नवरदेव आणि नगरवधूसारखी झाल्याची बोचरी टीका ठाकरे गटाच्या मुखपत्रातून शिंदे पवारांवर करण्यात आली आहे. तर दिल्लीतल्या गुजराती भाईंनी फेकलेल्या तुकड्यांवरच त्यांना समाधान मानावं लागेल असा घणाघात सुद्धा या अग्रलेखातून करण्यात आलाय. हरियाणातल्या राजकीय घडामोडींचं विश्लेषण करताना या अग्रलेखातून शिंदे आणि अजित पवार गटावर सुद्धा निशाणा साधण्यात आला. दरम्यान अग्रलेखातून नेमकी काय टीका करण्यात आली आहे आपण पाहूयात सविस्तर. तर नकली शिवसेनेचे चंगू आणि भंपक राष्ट्रवादी काँग्रेसचे मंगू यांना लोकसभा निवडणुकीमध्ये हव्या तशा जागा मिळणार नाहीयेत. दिल्लीतील गुजराती भाईंनी फेकलेल्या ढोकळा आणि फाफड्याच्या तुकड्यांवरच त्यांना समाधान मानावं लागेल. हे घडेल तेव्हा आम्हीच खरे हा त्यांचा तोरा उतरलेला असेल. दरम्यान चंगू मंगूंची अवस्था ही जुन्या काळातल्या नगरवधूसारखी झाली आहे. भाजपनं कुंकू लावलं, स्वतःचं मंगळसूत्र बांधलं, पण लोकांमध्ये त्यांना प्रतिष्ठा नाही, हेच सत्य आहे. वापरा आणि फेका हा अनुभव भाजपचा प्रत्येक मित्रपक्ष घेत आलाय. त्या फुफाट्यातून आता Shivsena आणि ताऊन सुलाखून बाहेर पडली. आज स्वाभिमानानं पुन्हा उभी राहिली आहे. चौटाला यांच्या जननायक पक्षाला भाजपनं कडीपत्त्यासारखं बाहेर काढलं. महाराष्ट्रातील कडीपत्त्यावर लवकरच ही वेळ आता येणार असल्याचं या अग्रलेखातून म्हणण्यात आलंय.